संघर्ष आईच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. मी आज घेऊन शिकत आहे, पण हळूहळू या सवयी बदलल्या आणि घरात थोडी शांतताच आली. तर खरं आहे, आपण मेहनत करतो पण तरी पण पैसा टिकत नाही जस असं वाटतं ना आपल्याला. मी आज पैसा कमवण्याबद्दल नाही तर पैसा टिकवण्याबद्दल बोलणार आहे. घरात रोज जे भांडण होतात का, चिडचिड, तर ते पैसा टिकवत नाही, निघून जातो तशानं. आपल्याला अजिबात चिडचिड भांडणे घरात ठेवायची नाही. तर जितकं तुम्ही घरात भांडण वगैरे करतान का, खरंच मोठ माझा जे अनुभव आहे का ते तुमच्यासोबत मी आज शेअर करत आहे. तर खरंच भांडणं, चिडचिड म्हणा, भांडण वगैरे झालं की मग माणसाचं डोकं किंवा शरीराचा त्रास होतो, मग आपलं दुखायला लागतं शरीराला, मनाला, डोकं दुख, कुठं हात दुख, तापे. त्याच्यामुळं आपल्याला अजिबात चिडचिड वगैरे करायची नाही. तशानं बी पैसा वगैरे निघून जातो वाई खर्चामध्ये. आणि लहान लहान आपण खर्च लक्षात ठेवत नाहीत तरी मोठा पैसा असला म्हणजे मोठा पैसा गळून जातो लहान लहान खर्चापुढे. आपल्याला कळत नाही ते. आपण लहान वस्तू असली की पाचशे रुपये असले तरी मोडून टाकतो, तसं आपण करतो. छोट्या छोट्या गोष्टीत खूप हे करून टाकतो आपण सगळं. मिळालेल्या पैशाचा आदर केला पाहिजे. आपल्याला जितकं आपल्यापाशी आहे तितकंच समाधान राहिलं पाहिजे. आपण काय करतो, मिळाल्या पैशा पैशाचा कोणी कोणी काय करतं, गैरफायदा घेतं. म्हणजे आता काय करतात, पैसा आला आणि आपण वाही खर्च करतो. वाही म्हणजे काय, जे लोक का नाही म्हणजे बियर वगैरे घेतात किंवा बिड्या वगैरे, तंबाखू वगैरे किंवा असं वाही खर्च करतात बाहेर जाऊन, ते अजिबात करायचा नाही आहे. कारण की तशानं खरंच लक्ष्मी वगैरे टिकत नाही आहे. जितका तुम्ही लक्ष्मीचा आधार वगैरे करतान का तितकी लक्ष्मी तुमच्यापाशी राहील, टिकून राहील. तसं नक्की करा. आणि चला मग माझ्या आजच्या ब्लॉगला मी सुरुवात करते. काय ब्लॉग आहे माझा आजचा रुटीन. मी वांग्याची भाजी वगैरे करून घेतली आहे. आणि तुम्हाला जे तुमच्या पाशी जे टिप असतील माझ्यासाठी ते पण माझ्यापर्यंत पोहोचवा. तुम्हाला जे माहिती असेल घरातली वगैरे लक्ष्मीची किंवा माणसं म्हणजे असं कसं राहायचं ग लक्ष्मी टिकवण्यासाठी, माझ्या ते टिप आहेत ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवायचा प्रयत्न करत आहे. आणि संघर्ष आईच्या व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल लाईक सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. कारण की मग तुमचे जे सपोर्ट असतो, तुमचा जे सबस्क्रायबर असतो ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचा असतो, किंवा तुम्ही माझा व्हिडिओ पाहता ते पण माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही जर मला सपोर्ट केला तर मी काहीतरी करू शकणार आहे. तुम्हीच नाही मला मेहनत म्हणजे मी किती बी प्रयत्न करू द्या, किती बी व्हिडिओ छान छान बनवू द्या, आणि तुम्हीच मला सबस्क्रायबर, लाईक्स, कमेंट वगैरे केले नाही तर त्याचा उपयोग काय आहे ना माझ्या इतक्या कष्टाचा. सर्व तुमच्याच हातात आहे. मला म्हणजे माझ्या कष्टाला तुम्ही फळ द्यायचं का नाही हे सर्व यूट्यूब की ब पाहणाऱ्यांच्या, माझा व्हिडिओ पाहणाऱ्याच्याच हातात आहे. माझ्या काही हातात नाही. माझ्या हातात फक्त व्हिडिओ बघून बनवायचाच आहे.
तर असं मी वांगं वगैरे फ्राय करून घेतलं तर तेलात म्हणजे मसाला वगैरे टाकून आम्हाला थोडंसं पातळ वगैरे करायचं होतं. तर ए असं आणि किती हे ना लक्ष्मीसाठी किंवा तुम्ही लक्ष्मीचा आदर करा, सुनाचा किंवा आपल्या मुलीचा आदर करा तुम्ही. आपण काय करतो मुलीला किती मुली मुलींबाबतीत तर खूपच आहे बरं का, कारण की मुलींना किती असं लग्नाच्या आधी पण किती घरेपणा असं करतात, इकडं जायचं नाही, असं करायचं नाही, तसं करायचं नाही. आणि लग्न झाल्यास बी तेच असतं, असं नाही तसं नाही, असं नाही राहायचं, तसं नाही राहायचं, कुठं कुठं असतं कुठं कुठं नसतं. जसं जसं ज्याच्या ज्याच्या घरी जसं आहे तसं राहायला जमतं. लग्नाच्या आधी तरी मला वाटतं आई वडिलांनी तसं नाही मुलांना मुलींना समजून सांगायचं काही गोष्टी, पण असं नाही करायचं की तू असं करू नको, असं राहायचं नाही, तसं राहायचं नाही, असं मला तरी वाटतं. आणि चला मग आता मी का नाही देवपूजाला वगैरे लागले होते, पूजा वगैरे करून घेतली, हळदी कुंकू वगैरे वाहून घेतलं. आणि माझा थोडी तब्येतच बरी नव्हती आणि त्याच्यामुळं मी काही तेवढं हे केलं नाही. फुलं तर नव्हतेच आणि थंडीमुळं काही तेवढे फुलं वगैरे नाहीतच. माझा काही तेवढा आज मूडच नव्हता, म्हणजे असं देवपूजाला हे असं फुलं वगैरे मी काही केले नाही. मग नंतर लगेच मग काय डेली रुटीन एक आईचं म्हणल्यास काय बघायचं का, मी पोळ्या वगैरे करून घेतल्या. आणि तितक्यात माझा का नाही कोळपाट खूप हलतो आणि मला का नाही असं खाली कोळपाटाच्या खाली घ्यायचं म्हणलं की पुन्हा मग कधी कधी कंटाळा आला, तसंच लाटाय गेलं का ते नुसतं कोळपाट हालत आहे माझा, पुन्हा इकडं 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 करत असते. कोळपाटाखाली थोडासा वल्ला वगैरे कपडा घ्यायचा, स्पेशल छोटासा रुमाल वगैरे करायचा आणि ते वल्ला करून टाकायचा, थोडा पण कोळपाट वगैरे हलत नाही. तसं नाही केलं की कोळपाट खूप हलतो माझा. पोळ्या वगैरे करून घेतल्या आणि मी कणिक लय वेळ म्हणजे पाच दहा पंधरा मिनटं झालं हे क मळून ठेवली होती, कारण की गरम गरम पोळ्या खायच्या होत्या आणि कणिक मळून ठेवली. नंतर म्हणले मला गरमच खायच्यात, मग नंतर काय मग बरं म्हणलं तुमच्या मनावर. मग अशा पोळ्या वगैरे लाटून घेतल्या छान. संघर्ष आईसाठी चॅनल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका, एवढं माझ्यासाठी करा. आणि त्यानंतर काय मग पोळ्या वगैरे करून घेतल्या. माझं मा बाळ का नाही खूप मध्ये मध्ये करत होतं, पण काय करणार ना, करावंच लागतं. मग भांडे वगैरे घासून घेतले. भांड्याला पण मला आज खूप उशीर झालता थोडंसं असं व्हिडिओ एडिट करण्याच्या नादात ह्याच्या नादात मला टाईम निघून गेलेलाच कळालं नाही किती वाजलेत. थोडंसं मग भांडे वगैरे घासून घेतले. आणि तुमच्या प म्हणजे तुमच्याकडे जे मला सांगा तुम्हाला कशी टिप वगैरे पाहिजेत किंवा जुन्या पद्धत किंवा ते सांगा तुम्हाला काय पाहिजे, तर तुम्हाला जे पाहिजे का ते मला सांगा, मी कमेंट करून मी तुमच्या सर्व पोहोचवायचा प्रयत्न करेल. माहिती घेऊन माझ्या म्हणजे जुन्या माणसांना जरा पहिली माहिती वगैरे आहे आणि सर्व काही जुनंच येतं आहे आता राहून राहून चुलीवरचा स्वयंपाक खायला, कारण की शरीरासाठी ते पण चांगलं नाही म्हणतात गॅसवरला. आणि पण चुलीवरचा स्वयंपाक येतोय, सगळं जुनं जुनी पद्धत यायला लागली आहे. फ्रीज पण नको म्हणतात आता, फ्रीज वापरणं चुकीचं आहे म्हणे.
असं म्हणायला लागले, पण शरीरासाठी तर करावंच लागेल ना आपल्याला. त्यानंतर असं माझ्या बाळाला मुरकुल वगैरे खायचे होते. खूप ना बाहेर जायचा हट्ट धरला होता, मला बाहेर जायचं आहे, मला खायला आणायचं आहे बाहेरचं. त्याला म्हटलं घरीच मुरकुल आहेत, आपण तेच करू. मग घरीचेच मुरकुलं वगैरे तळून घेतले. तर अजून तुम्हाला काही टिप वगैरे माहिती पाहिजे असेल तर चॅनल लाईक सबस्क्राईब जरूर करा आणि म्हणजे कमेंट करून नक्की सांगा.